तर आज दिल्लीत भाजपाने आम आदमी पक्षाच्या 12 वर्षांच्या सत्तेला सुरुंग लावला असून तब्बल 27 वर्षांनी पुन्हा एकदा सत्ता काबीज केलेली. पण यात विशेष म्हणजे दिल्लीचे माजी मुख्यमंत्री आणि आम आदमी पक्षाचे नेते arvind kejriwal यांचासुद्धा नवी दिल्ली विधानसभा मतदारसंघात भाजपाकडून पराभव झालेला आहे. तर मग अशात arvind kejriwal का पराभूत झाले, यामागची कारणं काय आणि आम आदमी पार्टी यामध्ये कमकुवत का ठरली, याबद्दल सविस्तर माहिती आणि कारणं आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर खाली लाल बटन दाबून आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा. तर खरं तर दिल्लीमधील या निवडणुकीत काँग्रेस आणि आम आदमी पक्षाला पराभवाचा सामना करावा लागलाय. त्यात arvind kejriwal आणि मनीष सिसोदिया या प्रमुख नेत्यांना सुद्धा पराभव पत्करावा लागलाय. त्यात मुख्यमंत्री आतिशी या विजयी झाल्यात. तर या निकालानंतर मात्र आता आश्चर्य व्यक्त केले जाते. खरं तर आम आदमी पक्षाच्या या पराभवानंतरून आता राजकीय वर्तुळात विविध चर्चासुद्धा सुरू झाल्या ते. दिल्लीत मोफत वीज, पाणी आणि वैद्यकीय सुविधा देणाऱ्या आम आदमी पक्षाला या निवडणुकीत पराभवाचा फटका का बसला, तर याची काही कारणंसुद्धा समोर येतात. तर मग कोणती आहेत ती कारणे, आता आपण हे पाहिलं तर यात पहिलं कारण आहे पायाभूत सुविधा. खरं तर राजकीय विश्लेषकांच्या म्हणण्यानुसार दिल्ली निवडणुकीत रस्त्यांची दुरावस्थेचा मुद्दा प्रभावी राहिला. एकीकडे arvind kejriwal मोफत सुविधा देणारे आश्वासन देत असताना भाजपाने पायाभूत सुविधांचा मुद्दा लावून धरला. तर बुराडीपासून संगम विहारपर्यंत आणि पटपडगंजपासून उत्तम नगरपर्यंत अनेक भागात रस्त्यांच्या दुरवस्थेचा मुद्दा भाजपने हा पुढे केला. इतकंच काय तर arvind kejriwal यांनी रस्त्यांच्या दुरवस्थेची कबुली दिली होती. त्यामुळे हे सुद्धा यामागील एक महत्त्वाचं कारण आहे. तर याशिवाय दुसरं कारण आहे पाणी टंचाई आणि प्रदूषण. खरं तर गेल्या काही वर्षात पाहिलं तर दिल्लीतील अनेक भागांमध्ये पाणी टंचाई मोठ्या प्रमाणावर ही जाणवली. टँकर माफियांचा सुळसुळाट आणि उन्हाळ्यात दरवर्षी निर्माण होणाऱ्या पाणी टंचाईच्या समस्येवर दिल्ली सरकारने ठोस उपाययोजना केलेल्या नाहीत. तर यात भाजपने दिल्लीत सुरू असलेल्या फ्री सुविधा सुरू ठेवण्याचं आणि पायाभूत सुविधांचा विकास करण्याचं आश्वासन दिलं. त्यामुळे दिल्लीच्या मतदारांनी पाणी आणि रस्त्याच्या मुद्द्यावर भाजपाला साथ दिलेली पाहायला मिळते. तर याशिवाय तिसरं कारण आहे मुस्लिम मतांचं विभाजन. खरं तर यंदाच्या निवडणुकीत मुस्लिम मतांचं विभाजन दिसून आलेले. ओखला आणि मुस्तफाबाद भागात MIM आणि काँग्रेसने सुद्धा चांगली मतं मिळाली. 2020मधील दिल्ली दंगलीवेळी केजरीवाल सरकारने आपल्याला सहकार्य केले नसल्याची ही भावना मुस्लिम मतदारांमध्ये होती. त्यामुळे यंदा मुस्लिम मतदारांनी एकत्र राहून आपला मत न देता काँग्रेस आणि MIMला मतं दिली, ज्यामुळे त्याचा थेट फायदा हा भाजपाला झाला. तर याशिवाय चौथं कारण आहे सरकारी कर्मचाऱ्यांचा भाजपला पाठिंबा.
तर यात खरं तर RK पुरमसारख्या भागामध्ये भाजपला आघाडी मिळाली. या भागात मोठ्या प्रमाणात सरकारी कर्मचारी राहतात. भाजपने 8वा वेतन आयोग लागू करण्याचे प्रयत्न सुरू केले, त्यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांनी यात भाजपाला मतदान केल्याचं दिसून येते. तर आता पाचवं आणि महत्त्वाचं कारण आहे RSSचे संघटन आणि भाजपची निवडणूक रणनीती. खरं तर भाजप आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघ म्हणजेच RSS यांच्यातील समन्वयाचा फायदा भाजपाला इथे सुद्धा झालेला आहे. संघाच्या स्वयंसेवकांवर बूथ व्यवस्थापनाची जबाबदारी देण्यात आली होती. त्यामुळे भाजपची निवडणूक यंत्रणा अधिक बळकट झाली. त्यामुळे हे सर्व घटक आम आदमीच्या पराभवाला कारणीभूत असल्याचं राजकीय विश्लेषक हे सांगतात. जे काही ही पाच कारणं त्यांच्या पराभवामागील आहेत. दरम्यान आपण या व्यतिरिक्त पाहिलं तर यात विशेष म्हणजे दिल्लीचे माजी मुख्यमंत्री आणि आम आदमी पक्षाचे नेते arvind kejriwal यांना नवी दिल्ली विधानसभा मतदारसंघात पराभव स्वीकारावा लागलाय. भाजप उमेदवार परवेश साहिब सिंग वर्मा यांनी त्यांना 3182 मतांनी पराभूत केले. तर याशिवाय केजरीवाल यांच्या पाठोपाठ माजी उपमुख्यमंत्री मनीष सिसोदिया हे सुद्धा पराभूत झाले असून आजचा निकाल हा त्यांच्या पक्षासाठी एक धक्कादायक निकाल होता. मग अशात यात केजरीवालसारखे नेते पराभूत का झाले? आता आपण हे पाहिलं तर खरं तर दिल्ली विधानसभा निवडणुकीपूर्वीच वर्मा यांनी भरपूर तयारी करूनच केजरीवालांच्या विरोधात काम सुरू केलं होतं. जाट समुदायांमध्ये सुद्धा ते खास स्थान राखून आहेत. तर यात विशेषतः केजरीवाल हटाव देश बचाव या कॅम्पेनद्वारे ते घराघरात पोहोचले होते. भाजपचे स्टार प्रचारक म्हणून सुद्धा त्यांना ओळखलं गेलं. त्यांनी या काळामध्ये आप न करू शकलेल्या कामांवर बोट ठेवलं. तर खास करून दिल्लीतील वाढतं प्रदूषण, महिला सुरक्षा, पायाभूत सुविधांचा अभाव यावर सातत्याने भाष्य केलं. तर आपने मागील निवडणुकीत पाहिलं तर सांगितलेल्या केलेल्या वायद्यानुसार स्वच्छ न केलेल्या यमुना नदीचा विषयसुद्धा त्यांनी लावून धरला होता, जे की हे सुद्धा त्यांच्या पराभवामागील मुख्य कारण होतं. तर याशिवाय दरम्यान विधानसभा निवडणुकीच्या आधी arvind kejriwal यांनी मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिला होता. त्यानंतर राज्याची धुरा आतिशी यांच्याकडे आली होती. तर arvind kejriwal यांनी विधानसभा निवडणुकीआधी स्वतःला मुख्यमंत्रीपदाचा चेहरा म्हणून सुद्धा घोषित केलं होतं, पण आता त्यांचा पराभव झालाय. यात विशेष म्हणजे आपचे महत्त्वाचे नेते मनीष सिसोदिया यांचा सुद्धा पराभव झालेला आहे. तर भाजपचे उमेदवार तरविंदर सिंग मारवाह यांनी त्यांचा पराभव केला. तर मनीष सिसोदिया यांना एकूण 34,060 मतं मिळाली, तर भाजपचे सिंग यांना 34,666 मतं मिळाली. तर याशिवाय आणखीन एक कारण पाहिलं तर मद्य धोरण गैरव्यवहार प्रकरण केजरीवालांना भोवलेलं दिसतंय. खरं तर यात इंडिया आघाडीमध्ये आम आदमी पक्ष आणि काँग्रेस एकसंघ नसल्याचा मोठा फटका या पक्षाला बसलेला आहे. दिल्लीमध्ये लोकसभा निवडणुकीदरम्यान काँग्रेस आणि आम आदमी पक्षाने एकत्रित निवडणूक लढवली होती, तेव्हा सन्मानजनक मतदानाची टक्केवारी मिळाली होती. मात्र विधानसभा निवडणूक ही वेगवेगळी लढवली आणि दोन्ही पक्षांच्या नेत्यांनी एकमेकांवर गंभीर आरोप प्रत्यारोप केले. तर दुसरीकडे arvind kejriwal यांच्यासह त्यांच्या टीममधील प्रमुख नेत्यांना तुरुंगात जावं लागलेलं. यात केवळ arvind kejriwal नव्हे तर अरविंद केजरीवालांच्या मंत्रिमंडळातील प्रमुख चेहऱ्यांना तुरुंगात जावं लागलं होतं. मद्यधोरण गैरव्यवहार प्रकरण केजरीवालांना चांगलंच भोवलं. सोबतच भाजपच्या सूक्ष्म नियोजनाचा पत्ताच आम आदमी पक्षाला लागलेला नाही. मग तो कोणता? तर यात खरं तर दुसरीकडे भाजपने सगळ्याच निवडणुकांप्रमाणे अत्यंत सूक्ष्म नियोजन या निवडणुकीत केलं होतं. दिल्लीत देशाच्या सर्व भागातील लोक राहतात. या सर्व भागातील मतदाराला आकर्षित करण्यासाठी देशाच्या सर्व भागातून नेते मंडळी भाजपने दिल्लीत बोलावलेले. या सगळ्या नेत्यांनी दिल्लीतील मतदारांशी संवाद साधला तर राज्यात आणि केंद्रात एकच सरकार असल्यास विकास गतीने होऊ शकतो ही भावना रुजवण्यासाठी घरोघरी जाऊन संवाद साधला, छोट्या छोट्या बैठका घेतल्या. याचाच फायदा भाजपाला झाला. तर arvind kejriwal आणि त्यांच्या संपूर्ण टीमवर पद्धतशीरपणे नियोजनबद्ध हल्ले चढवण्यात आले. arvind kejriwal यांचे शीशमहल अथवा मद्यधोरण गैरव्यवहार प्रकरण अशी एक एक प्रकरणं आम आदमी पक्षाच्या विरुद्ध जाताना दिसली, ज्याचमुळे त्यांना पराभव स्वीकारावा लागला. तर यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या योजना आम आदमी पक्षाच्या होत्या त्या योजना आम्ही बंद करणार नाही, त्या सुरूच ठेवून त्यासोबत आणखीन चांगल्या योजना दिल्लीकरांना देऊ असं भाजपने म्हटलं होतं. त्यामुळे या सगळ्या गोष्टी अरविंद केजरीवालांच्या विरुद्ध गेल्याचं निकालात दिसून येते. तर मग अशात अरविंद केजरीवालांच्या या पराभवावर तुमचं काय मत आहे, तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आत्ताच चॅनेलला सबस्क्राईब करा.